हे न होणाऱ्या गोष्टी व्हायला लागल्या. दोन गॅजेटियरची ते अंमलबजावणी करून बाकीच्या सहा मागण्याची अंमलबजावणी करायले, सगळ्यांचा जी आर काढून. विखे साहेब जी आर काढायलेत ना सगळ्याचा? सामंत साहेब हा सगळ्यांचा जी आर काढायलेत. आता लगेच आपण हा म्हणलं की म्हणले ना ते लगेच ना, नाही आम्ही गेल्यावर नाही, मग मी नसतो जात.
लगेच. असं आहे, आपली मान्यता असल्याशिवाय करता येत नाही. आपली मान्यता मग राज्यपाल, आपल्या मान्यतेशिवाय राज्यपाल पुढे जायला तयार नाही.
हा माझ्या म्हणण्यानुसार नाही तर मग आम्ही हा म्हणतो ना, थोडं वाचते नाही, घंटाभर तर वेळ देताना ना आम्हाला, घंटाभर. हा हा पण घं हा
तयार काढून घेऊ तुम्हाला आणून लगेच देतो गव्हर्नर साहेब. ते काय
लयच पटापटा असतो, इतकं सोपं आहे की.
डिजिटल
मग आपण फेस पडेल मग पाच दिवस उपोषणाला बसून.
डिजिटल असल्यामुळे लगेच ऑनलाईन सही जाते सही येते, ते काही पक्का जावं लागेल.
आयला तुम्ही आमच्या असून आमच्या हाल करता राव. मग इतकं पटापटा होतं म्हणल्यावर मला पाच दिवस बसून मग पर तुम्हाला काय सांगावं आता, मुतायला लागलं तर आग व्हायला लागली वा मुतायला बी. काय उंबले राव, मी एकटा सापडावं होतो मला सगळ्याला.
असं आहे, मी जरांगे पाटलांच्या माध्यमातून एवढं सांगतो साहेब, हे तर आम्ही करतोच आहे, परंतु जी कधी लोकांची मागणी पूर्ण झाली नसती, गेले पन्नास वर्ष मराठवाडा स्वातंत्र्य झाल्याच्या नंतर त्यावेळी मी माननीय मुख्यमंत्र्यांच्या फडणवीस साहेबांच्या मागे लागून त्यांनी सुद्धा त्याला तात्काळ होकार दिला. आपण ते मदतमास खिदमतमासच्या जवळजवळ दीड लाख हेक्टरच्या पुढे जमिनी शेतकऱ्यांच्या नावावर परत केल्या करून दिल्या आपण मागच्या काही महिन्यामध्ये. आज धाराशिव शहर सगळं क्लास टूवर होतं, ते आता क्लास वन झालं आणि विनामूल्य केलं आपण जवळजवळ कमी कमी आहे, पंचवीस टक्के पन्नास टक्के लागत होतं, पाच टक्क्यावर काहीतरी केलं आपण, चार टक्क्यावर. म्हणजे धाराशिव आहे, नांदेड आहे, मग बीड आहे, या सगळ्या जिल्ह्यातल्या लोकांचा त्याचा फार उपयोग झाला. म्हणजे त्यामुळे आपली भूमिका ती सकारात्मक आहे. पण असं आहे की आता आपण ज्या भूमिका मांडतायत त्याला आम्ही ते सुद्धा तीच भूमिका आमची आपल्या दृष्टीने त्या पोटतिडकीने आपण हा सगळा प्रश्न हातात घेतलेला आहे, याची जाणीव आम्हाला आहे शासनाला. म्हणून तर आम्ही त्या चार पाच दिवस कायद्याच्या सगळ्या बाबी तपासून मग आम्ही आपल्याकडे आलेलो आहे.
फक्त शेवटचा शब्द बोलतो लय वेळ घालण्यापेक्षा. हे झालंय, आता समाजाचा अपमान होऊ देऊ नका. आणि दुसरं, याच्यात कोणी आडवा आला तरी टिकवण्याची जबाबदारी सरकारनी, लढायची जबाबदारी आपण सगळ्यांनी घ्यावी. मान्य? मान्य. आता पोरावं ऐका, हैदराबादच्या गॅझेटियरची लगेच तात्काळ अंमलबजावणी आत्ता करायले.
मान्य आहे का पोराव? तासभरात ते आपल्याला जी आर द्यायलेत. दुसरा मुद्दा ऐका आता, दुसरा मुद्दा थांबा ना, आधी ऐका सगळ्या मागण्या, सगळ्या मागण्या ऐका, बावचळ करू नको. काय म्हणणार तो? काय काय चौकशी? तू काय बधीर झालेला आहे का काही? तुला आरक्षणाच देणं घेणं काय चौकशी करतो? ईडी लागली की तो आहे माग? आणि मग आता काय म्हणलं तू का सरडेल डोक्याचा आहे का काय का? तुला जे आर कळत का? जे आर कुठून आणलं रे, कुठून लय? तुला जे आर कळतो का? क्रमांक एक हैदराबादचं गॅजेटियरची लगेच आत्ता जी आर काढून अंमलबजावणी करायले. माया पुढं सगळे अभ्यासक आहेत, त्यांच्या होकाराला हो देऊ नये, बरोबर का? एक दोन सातारा संस्थांची पण जी आर काढायले, फक्त
एक महिना लागेल.
एक पंधरा दिवस त्यांचं म्हणणं आहे, त्याच्यातल्या काही त्रुटी आणि ते बरीच किचकट औंच संस्थांचं आहे, एक महिन्यात सगळं करून देतो. त्याची विखे साहेबांनी आणि बाबाराजे साहेबांनी जबाबदारी घेतली. आणि राजाचा शब्द म्हणजे अंमलबजावणी नसता मग राजाचं आणि आपलं भांडण होणार बरं का. हा मावळेत नाही यायला, मावळ्यांना भांडायचं कोणी भांडायचं मग? अरे त्यांना बाबा राजे म्हणतात राव, लय आमचं जुनं आपण तुम्हाला दा दादू म्हणतात, दादू हे असं असतं, ते लाडाचं नाव असतं. छत्रपतींना शोभा लाडाचं नाव असतं. मराठ्यांचं आणि देशातल्या हिंदूचं लाडाचं नाव बाबाजी राजेसाहेब आहे. राजेसाहेब चुकत तर नाही ना काही? असं असेल तर नाही तर मग मला शिवेंद्र राजेसाहेब म्हणाले, कारण तिथल्या लोकांनी आम्हाला जनरल सांगितलं होतं आसपासच्या शहरातल्या की बाबा राजे साहेबांना लाडाने राजेसाहेब बाबा राजेसाहेब म्हणतात. मग आम्हाला जरा लाडाचं नाव घ्यायची सवय खेड्यातल्या पोरायला, दुसरं काय. ती पण गॅजेटची एक महिना राजे साहेबांनी शब्द दिला म्हणल्यावर ती सुद्धा आजच अंमलबजावणी झाल्यास जमा आहे, ते सुद्धा टेन्शन घ्यायची गरज नाही. राहिला केसेसचा विषय, केसेस मागं घ्यायला लागले, त्याचा पण जी आरच काढायले ना, त्याचा पण जी आर काढायले.
पाचशे बावन्न केसेस मार्क घेतला आपण, राहिल्या चार एकशे आहेत ते
हा पहिल्यांदा लेखी देत होते आपल्याला, ते आता जी आर काढायले. प्रत्येकाचा जी आर काढा एक एक,
नाही, एकच कॉपीचं दिली सगळं ते
हा सगळ्याचा जी आर जमन ना, जमन ना.
शासन निर्णयच ना आपण
मला वाटतं हे दोन गॅजेटियरचे वेगळे गाव राजे साहेब.
एकत्र बसू घेतलं.
हा नाही नाही, गॅजेटियरचे काय करा वेगळे वेगळे, त्याला काय प्रोसिजर किती लागणार?
प्रोसिजर एकच आहे, ज्या त्या पातळीवर त्या त्या विभाग चौतर्फा कार्यवाही करणार ना. त्यामुळं मेजर मेजर जो गाय मेजर
खालच्या याचा एक काढा, पण सोपं आहे ना विखे साहेब, जाऊ द्या ना, जाऊ द्या ना राजे विखे साहेब, आपलं सोपं सोपंच घुसू आपण, कशाला अडचणीत, तुम्हाला नको आम्हाला नको.
करता येईल
दोन्ही गॅझेटियरचे वेगळा वेगळा जी आर काढा, दोन ते दोन जी आर घ्या, सातारा संस्थांचा वेगळा आणि हैदराबाद गॅझेटियरचा वेगळा, हा आणि बाकीच्या जेवढ्या मागण्या आहेत त्याचा एक, म्हणजे तीन एकूण जी आर काढा. ताण नको तुम्हाला पण नको आम्हाला पण नको, बार बार समाज फसला ना तुमच्याच अंगावर येतोय, आमच्या नाही. अठ्ठावन्न लाख नोंदी झालं, पोरावं बलिदान गेलेलं कुटुंबाचं आठवड्याच्या भराच्या आत सगळं सोयीला लावतो म्हणून सांगितलंय, काही राहिलंच नाही ना आता. ओके म्हणायचं का पोराहो? काय करायचं? एक तासाने निर्णय घेऊ आपण जी आर आल्यावर. आपण आता हो म्हणायचं आणि ते जी आरच नाही आणला तर मग काय करायचं? पुन्हा एकदा राज्य मंत्रिमंडळाच्या सगळ्या अध्यक्षासह सगळ्या बांधवांचं, मंत्री महोदयांचं, इथं बसलेल्या आंदोलकाच्या वतीनं आणि महाराष्ट्रातल्या सहा करोड मराठ्याच्या वतीनं मनापासून आम्ही तुमचं कौतुक करतो.
यार लगेच जबाबदारी दोन एक महिना
ए शांत बसा ना, तुम्हाला झाल्यासारखं वाटतं का? शांत लढाई शिका म्हणून सांगितलं ना तुम्हाला म्या. आपल्याला कोणाला यश आलं नाही, आपल्याला इतकं गरीबाच्या पोराला यश आलेलं आहे. कोणी काही बदग सांगा ना, ऐकायचं नाही. आता दुसरी गोष्ट विखे साहेब, प- पाटील साहेब, आमच्या पोरांनी एक तर आम्हाला मुंबईत रस्ते सापडत नाही, हे खरं आहे. कोणत्या गल्लीत घुसांग कोण कोण जावा, तुमच्या आरटीओने पाच पाच हजाराचे फाईन टाकल्यावर वावर तरी आहे का आमजवळ इकायला? सांगा बरं, आमजवळ खरंच आहे का? कोणत्या गल्लीत घातलं ते मध्ये इकडं झेड आहे.
नाही ते अडचणी येणार नाही तुम्हाला.
हा, अरे ते लगेच काढा ना, त्याचं काय ते ताजं. बरं, जेवढ्यावर दंड झाले ते उदय सामंत साहेब म्हणले सगळे आम्ही मागं घेतो, दंड घेतलेले सगळे मागं घेतो. आणि निर्णय
जाताना शांततेने एवढंच म्हणा.
अहो विजय झाला, जे आर दिल्यावर तुम्ही विजय होणार आमचा, जे आर दिल्यावर, आत्ता नाही. उलट ते शांततेत जाणार नाहीत, तुमच्या टकोरीवर सगळ्याचा गुलाल टाकून जाणार आहे, ते मोकळे जाते का जे आर म्हणलं?
ते शांतता वेगळी. कोणची तुम्ही देत नाहीत, थांबा रे, तुम्ही देत नाहीत तर वरची ती रोष वेगळा. पण ज्या दिवशी तुम्ही अंमलबजावणी करून आम्हाला देणार आहेत, मराठवाडा सगळा आरक्षणात जातोय, खांदे आपला पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात जातोय, त्यावेळेस आमचा आनंद गगनात होणार नाही. रुपया रुपया आम्ही गोळा करून आलेले लोक आहेत. आणि हे जाताना शांततेत जाणार म्हणजे आनंद व्यक्त करीत जाणार. आधी तुमच्या सगळ्याच्या टकोरावर गुलाल टाकणार, मग जाणार ती. तसं जात नाही देव. आणि त्याला आनंद म्हणू आपण, त्याला आनंद म्हणू आपण. त्याला हुल्लडबाजी नाही म्हणता येणार, त्याला मुंबईला त्रास दिला म्हणता येणार. नऊ वाजता तर तुम्हाला मुंबई खाली झालेली दिसत. नऊ वाजता तर फक्त आता एकदा तुम्ही अंमलबजावणी आणि जी आर दिला की पोरं नाचत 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 मुंबईच्या बाहेर गेले तुम्हाला माहित नाही होणार. तुम्ही जरी म्हणले थांब मुंबई, ते म्हणते नको मला जायचं गावाकडं. हे रिअल आहे. तुम्ही लवकर आता तुमचं पुन्हा एकदा मनापासून कौतुक, आम्हाला जी आर आणून द्या तातडीनं, अंमलबजावणी द्या. आम्ही सगळे पोरं सज्ज झालो तुमच्या सरकारच्या स्वागताला. आणखी.